आणि ती मिळाली नाही तर आम्ही कोर्टात जाऊ. या सगळ्या गडबडीत.
सगळे प्रश्न सुटतील. जेव्हा एक राजघराण्यातली व्यक्ती त्या Sawantwadi च्या नगराध्यक्षाच्या पहिली नागरिक म्हणून अगर तिथे श्रद्धाताई बसल्या तर मी तुम्हाला बोलतो सगळ्या प्रश्न सुटतील. कुठ कोणालाही कोर्टाच्या पायऱ्या चढण्याची गरज भासणार नाही. अतिशय सकारात्मक पद्धतीने Sawantwadi चा विकास आणि Sawantwadi ला पुढची पाच वर्ष अतिशय विकासात्मक पद्धतीने पुढे घेऊन जाण्याचं काम श्रद्धाताईंच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण करू. मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. आमचे आज सकाळी तुम्ही आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचा व्हिडिओ ऐकलाय. श्रद्धाताईंना त्यांनी सपोर्ट आणि आशीर्वाद आणि पाठिंबा दिलेला आहे. अहो, मुख्यमंत्री एक बाजूला बोलतायत, प्रधानमंत्रींचा पक्ष आहे, पालकमंत्री एका बाजूला आहे, खासदार राणे साहेब आमच्या बाजूला आहेत, रवी चव्हाण साहेब बाजूने आहे. एवढी ताकद बाजूला असताना कुठला प्रश्न आता प्रलंबित राहणार? उलट चांगली सुवर्ण संधी आहे. अशी ऑफर तुमच्या Sawantwadi च्या मार्केटमध्ये पण भेटत नाही.